कैंपस है। अभी इसमें लैंडस्केपिंग, गार्डनिंग, इसका भी काम चल रहा है। जैसे भी कोई नया पेशेंट आता है तो इस गेट से एंटर होने के बाद सामने जो आपको टो, टोकन सिस्टम दिख रहा है, यहाँ पे टोकन जनरेट होता है पेशेंट का। टोकन जनरेट होने के बाद पेशेंट वेटिंग में जब तक उसका रजिस्ट्रेशन को कॉल आउट नहीं होता है तब तक वेटिंग में बैठता है। उसके बाद रजिस्ट्रेशन होके ओल्ड पेशेंट है तो वो कंसर्न ओ पी डी में चला जाता है, उसका रेगुलर ट्रीटमेंट जहाँ पे चल रहा है। और न्यू पेशेंट है तो वो पहले स्क्रीनिंग में जाएगा। स्क्रीनिंग में वो आ, उसका पल्स, बी पी, जो भी पैरामीटर्स है वो चेक करके कंप्लायंस देख के उसको रिस्पेक्टिव ओ पी डी में भेजा जाता है। मेडिकल सुपरिटेंडेंट का ऑफिस है, ये है doctor Rajesh, additional medical superintendent. और उसके बाद हमारा medical record section, nursing section और एक कॉन्फ्रेंस रूम है जो हॉस्पिटल्स के रिलेटेड कुछ भी मीटिंग, प्रेजेंटेशन या फिर स्टाफ का ट्रेनिंग हो तो वो कॉन्फ्रेंस हॉल में होता है।
सो हॉस्पिटल से स्टार्ट करें।
हाँ, तो दिल्ली की जर्नी है, इस वॉल में हमने हाईलाइट की है जो भी माइलस्टोन है इंस्टीट्यूट के सात आठ साल में क्या अचीवमेंट की है, तो इसका ये फोटोग्राफिक प्रेजेंटेशन है। और ये वॉल पे हमने गोवा का है, हालांकि ये इनॉग्रेशन तक की है, इनॉग्रेशन के बाद का भी अपडेट करेंगे। एक तो जी एम सी में जाओगे तो आपको एलोपैथी सर्विसेज मिलेगी, कि शिरोडा में जाओगे तो आपको आयुर्वेद सर्विसेज मिलेगी। बट हमारा ये मॉडल है कि इंटीग्रेशन मॉडल है, हम दो सिस्टम को पैरेलली रन कर रहे हैं जिसमें allopathy as well as Ayurveda, क्योंकि इंटीग्रेशन से ही आ, अच्छी सर्विस हम दे पाएंगे। तो हमारे यहाँ आयुर्वेद एक्सपर्ट जैसे है तो वैसे मॉडर्न के साइड से भी सारे एक्सपर्ट है, जैसे मेडिसिन के डॉक्टर हो गए, जनरल सर्जन, गायनेकोलॉजिस्ट, पेडियाट्रिशियन, ये सारे मॉडर्न सिस्टम के डॉक्टर्स भी हमारे साथ काम करते हैं। तो ये कोलाबरेटिव काम होता है इंटीग्रेशन में। और आयुर्वेद हॉस्पिटल में generally high end equipment, diagnostic facility generally देखने को नहीं मिलती, बट ये इंस्टीट्यूट एक अपेक्स इंस्टीट्यूट है आयुर्वेदा में और रिसर्च पर्पस, पेशेंट सर्विसेज के बारे में ध्यान रखते हुए एक स्टेट ऑफ आर्ट फैसिलिटीज़ यहाँ पे हमने शुरू की है, जिसमें sonography, digital x-ray, clinical pathology lab, E C G, E E G, urology diagnostic, colposcopy examination, ये सारे एग्जामिनेशन भी आ, हमारे यहाँ कंडक्ट होते हैं, ऑपरेशंस भी होते हैं। ये सर्विसेज अभी और एक्सपांड होगी, जैसे C T scan, M R I, उसके बाद कैजुअलिटी जो इमरजेंसी एरिया होता है, उसके बाद तीस बेड के आई सी यू का आई सी यू का भी प्लान है। तो वो नेक्स्ट ईयर का टारगेट है कि ये सारी सर्विसेज हम नेक्स्ट ईयर तक शुरू कर पाए। अभी तो जनरल चार ब्लॉक्स है ओ पी डी के, टोटल फिफ्टी कंसल्टेशन रूम है, हर ब्लॉक में बारह तेरह रूम है। तो ये जो सेकंड ब्लॉक है ये वेलनेस करके ब्लॉक है, इसमें योगा ओ पी डी है, स्वस्थ वृत्त के अंडर डाइट एंड लाइफस्टाइल की ओ पी डी है, पंचकर्म की ओ पी डी है, स्किन डिसीजेस की, विष चिकित्सा जो टॉक्सिक किसी भी चीज़ का रिएक्शन या एलर्जी उसके लिए भी अलग सी ओ पी डी है। पिछले महीने हमने और एक नया इनिशिएटिव लिया है इसमें, इंटीग्रेटेड ऑन्कोलॉजी। जैसे ऑन्को में हम कोई केस डिटेक्ट होती है तो generally surgery, radiation and chemo ये अपना ट्रेंड है ट्रीटमेंट का, बट आयुर्वेद से हम उसको क्वालिटी ऑफ लाइफ कैसे एनहांस कर सकते हैं उस पेशेंट का, उसमें पैलेटिव ट्रीटमेंट क्या सपोर्टिव दे सकते हैं जिसकी उसके लाइफ की क्वालिटी बढ़े, तो उसके लिए एक इंटीग्रेटेड ऑन्कोलॉजी ओ पी डी भी शुरू की है। जो भी ऑन्को के डायग्नोस केसेस होंगे तो उनको यहाँ पे कंसल्टेशन किया जाता है।
ठीक आहे, पंचकर्म. विषचिकित्सा.
जैसे मेडिसिन में उनके यहाँ कार्डियो कार्डियोलॉजिस्ट अलग, पल्मोनरी अलग, उसके बाद गैस्ट्रोएंट्रोलॉजी, जैसे उनके मेडिसिन के ब्रांचेस है सेम ब्रांचेस हमने स्पेशलिटी ओ पी डीज आयुर्वेद में भी मेडिसिन मतलब हमारा काय चिकित्सा डिपार्टमेंट, उसके under cardio respiratory, diabetic and metabolic disorder, geriatric, मानस रोग यानी साइकेट्रिक ओ पी डी, ऐसे अलग अलग सब ब्रांचेस काय चिकित्सा की यहाँ पे स्पेशलिटी ओ पी डी चलती है। जनरली क्या होता है कि कोई भी मॉडर्न फैसिलिटी में आप जाते हो तो आपको पता है कि मुझे आंखों का प्रॉब्लम है तो ऑप्थेल्मोलॉजिस्ट के पास जाना है, या फिर कार्डियक प्रॉब्लम है तो कार्डियोलॉजिस्ट के पास जाना है। आयुर्वेदा में टर्म्स थोड़े से अलग होते हैं आयुर्वेदिक नॉमेनक्लेचर, तो पेशेंट को समझ में नहीं आता कि मेरे कंप्लेंट के लिए मैं किस ओ पी डी में दिखाऊँ, पंचकर्म में किसके लिए जाना है, काय चिकित्सा में किसके लिए जाना है। तो ये हमारी पहली ओ पी डी होती है स्क्रीनिंग ओ पी डी। कोई भी नया पेशेंट पहले आता है तो उसको यहाँ पे स्क्रीन किया जाता है और हमारे डॉक्टर्स उसको उसके जो मेजर कंप्लेंट्स है उसके हिसाब से वो ओ पी डी असाइन करते हैं, उसके बाद उसका कंसल्टेशन होता है।
हॅलो. मधुमेह.
गुड मॉर्निंग में फंसा के सांस भरते हुए हाथों को ऊपर की दिशा में स्ट्रेच करें। श्वास छोड़ते हुए हाथ से लास्ट में।
से उनके लिए गवर्नमेंट के नॉर्म्स के हिसाब से टोटल फ्री ऑफ कॉस्ट है, उनमें ऑपरेशन प्रोसीजर सारे ट्रीटमेंट मेडिसिन इंक्लूडिंग सारा फ्री होता है। आ, बाकी के लिए हमारे यहाँ दस रुपये कंसल्टेशन चार्जेस है ओ पी डीज़ के लिए, और आ, जो बाकी के लैब के और पंचकर्म के चार्जेस है जो सी जी एच एस ने सेंट्रल गवर्नमेंट के अप्रूव्ड चार्जेस है वो इम्प्लीमेंटेड है यहाँ। और बाकी के किसी का हेल्थ इंश्योरेंस वगैरह होता है तो उसके रिएम्बर्स होता है।
ते गोवा गव्हर्नमेंटचं D D S S Y card आहे, ते अप्लाय आहे का इथं?
हाँ, या फिर।
प्रिस्क्राईब केले जातं, ते इथून डिस्पेन्स होतात. जनरली आयुर्वेद मेडिसिनमध्ये थोडासा पॅकेजिंग वगैरे हा थोडासा इश्यू असतो, त्याच्यामुळं आपण लूज करून काही इथं सेल नाही करत. जे काय आहे ते पॅकिंग फॉर्ममध्ये पंधरा दिवस पुरेल एवढं मेडिसिन प्रत्येक पॅकिंग फॉर्म बनवलेलं आहे. जवळपास अडीचशे ते तीनशे व्हरायटीचे मेडिसिन इथं अवेलेबल असतात पेशंटसाठी, जे आपण पंधरा दिवसांच्या फ्रिक्वेन्सीचे देतो पेशंटला. एकदा प्रिस्क्रिप्शन लिहिलं तर ते फिफ्टीन डेजचं असतं. पंधरा दिवसांनी पेशंटचं रिचेकअप होऊन पुन्हा रिपोर्ट डिजिटल एक्सरे या साईडला सी टी आणि एम आर आय प्लॅन आहे. सध्या प्रपोजल आपण पाठवलेले मिनिस्ट्रीला, जसं अप्रुव्हल येईल ते ते दोन युनिट सुद्धा सुरू होईल. काळानुसार आता इक्विपमेंट खूप ॲडव्हान्स होत चालले. आधी ती जुनी फिल्म होती, ती वॉश करून सुकत ठेवायला लागायची. नंतर कॅसेट सिस्टीम आली, ती डेव्हलप करून प्रिंट द्यावी लागायची. आता हे डिजिटल आहे, याच्यामध्ये सगळ्या सिस्टीम स्किप झालेल्या आहे. जसं पेशंटचा शूट घेणार तुम्ही लगेच प्रिंट देऊ शकता. आणि पूर्ण रिमोट ऑपरेटेड असल्यामुळे पेशंट झोपल्यानंतर ज्यावेळेस शूट घेतो त्यावेळेस आधी कसं स्टाफ समोर थांबणार, त्याचं रेडिएशनचं एक्सपोजर जास्त व्हायचं, तर त्या गोष्टी आता अवॉइड करता येतात. हे सगळ्यात आत्ता मार्केटमध्ये असलेलं सगळ्यात high end X-ray unit आहे. वन थाउजंड एम एचं मशीन आहे, ज्याच्यामध्ये स्पाईन वगैरे तुमचे सगळे x ray at a time होऊ शकतात. एम आर आयच्या मशीनसाठी सुद्धा आपण प्रपोजल पाठवलेलं आहे. स्ट्रक्चर या बाजूला आहे. हा जो ब्लॉक आहे थ्री, हा सुश्रुत ब्लॉक म्हणजे सर्जिकल ब्रांचेस, मेडिसिन पंचकर्म तिकडे, सर्जिकल ब्रांचेसमध्ये जे जनरल सर्जरीच्या अंडर येतं, म्हणजे आमच्या भाषेमध्ये त्याला शल्यतंत्र विषय म्हणतो आम्ही, ते सगळ्या ओपीडीज या बाजूला आहे. आणि मॉडर्नमध्ये जे तुम्ही ई एन टी आणि ऑप्थॅल्मॉलॉजी ब्रांचेस म्हणतात ते आमचं शालाक्यतंत्र या सब्जेक्टच्या अंडर येतं, त्याच्यामध्ये ई एन टी आणि ऑप्थॅमच्या ओपीडी या बाजूला आहे. आता शल्यच्या अंडर काय होतं, शल्यमध्ये जनरल सर्जरी, पाईल्स असेल, फिशर, फिस्टुला यांचे ऑपरेशन, हर्निया, अपेंडिक्स, बरोबर आहे, ते तर रेग्युलर आमचे ऑपरेशन चालूच असतात. सोबत गोवामध्ये आम्ही जे बघितलंय का गोवामध्ये डायबिटिक फूट, व्हेरिकोज अल्सर, जे लवकर हील होणाऱ्या नाही अशा जखमा या खूप प्रमाणे या पेशंटचा. तर डायबिटिक फूटमध्ये पेशंटला लास्ट स्टेजला पर्याय नसतो, ॲम्प्युटेशन करून पाय काढणे वगैरे. तर अशा बऱ्याचशाच केसेस आम्ही आयुर्वेदिक ट्रीटमेंटने वुंड केअर ओपीडीमध्ये सेपरेट ओपीडी त्याच्यासाठी सुरू केली का त्याचा पेशंट वर्कलोड जास्त होता, रोजचे पन्नास एक पेशंट त्या रिलेटेड असतात, त्याची सेपरेट ओपीडी सुरू केली आणि वुंड हिलिंगमध्ये खूप चांगला रिझल्ट पेशंटला त्याच्यामध्ये मिळतो की ज्याच्यामुळे त्यांचा पाय वगैरे वाचू शकतो. जे क्रॉनिक वुंड आहे त्याच्यामध्ये आमच्याकडे आयुर्वेदामध्ये असणारे व्रण चिकित्सा जी सांगितलेली त्याच्यामध्ये जलौका जे आपण लीच थेरपी म्हणतो, ब्लड लिचिंग, त्यानंतर ड्रेसिंगमध्ये सुद्धा आयुर्वेदिक जे काही आमचे उपक्रम सांगितलेले ते सगळे करतो. जनरली ड्रेसिंगमध्ये बिटाडिन, हायड्रोजन हे तुम्ही ऐकलेलं असतं, त्या सगळ्या गोष्टी स्किप करून पूर्णतः आयुर्वेदिक पद्धतीने ते केलं.
ब्लड सर्क्युलेशन वगैरे वाढवून ती वुंड हिलिंगसाठी चा चांगलं प्रमोट करतं. याच्यामध्ये क्षार क्षार ॲप्लिकेशन पण असतं. वे वेगवेगळ्या पद्धती आहे वुंडसाठी कंडिशननुसार पेशंटच्या. हे डॉक्टर फोरम जोशी मॅडम या शल्यतंत्र विभागा म्हणजे वुंड केअर आणि सर्जरी याच्या डिपार्टमेंटचे हेड.
यहाँ पे ये टाइप के काफ़ी सारे केसेस आते हैं, स्पेशली यहाँ पे जो डायबिटिक फुट अल्सर्स जो है यहाँ के एरिया में काफ़ी ज़्यादा है, वीनस अल्सर काफ़ी ज़्यादा है। तो उसके लिए हम क्या करते हैं कि पेशेंट को जब एडवाइस किया जाता है कि उसको एम्प्यूट करना पड़ेगा, लेग सेक्रीफाइस करना पड़ेगा, तो वो प्रिवेंशन उसके लिए एम्प्यूटेशन का जो है वो प्रिवेंशन करने के लिए जो हम यहाँ पर ट्रीटमेंट करते हैं। आयुर्वेद की काफ़ी सारी ऐसी मेडिसिन्स है जिसकी वजह से हम जो है ये सक्सेसफुल प्रैक्टिस कर सकते हैं, जिसके अंदर लीच एप्लीकेशन एक मेथड है और एक दूसरा जो है हम इसके अंदर जो है वेनी पंक्चर करते हैं, जो वहाँ पे लोकल एरिया में ब्लड सप्लाई इम्प्रूव करने के लिए। एंड हर्बल मेडिसिन्स होते हैं, उससे हम dressing and other supportive medicine के साथ में वो केस ट्रीटमेंट करते हैं। आप देख सकते हैं यहाँ पे हम काफ़ी सारे पेशेंट्स की इसी प्रकार से ट्रीटमेंट करते हैं और ये जो सब ट्रीटमेंट है वो पूरे ही स्टराइल एरिया के अंदर होता है, तो जिसके अंदर हम क्षारसूत्र थेरापी करते हैं। Ksharsutra is just a medical seton device, so उससे हम जो है वो एनोरेक्टल कंडीशंस जैसे कि पाइल्स, फिशर, फिस्टुला जो है उसके हम सक्सेसफुल ऑपरेटिव्स करते हैं। And another thing that is a urology unit कि जिसके अंदर हम सेनाइल डिस्यूरिया केसेस जो होते हैं, बी पी एच प्रोस्टेट कहते हैं जिसको, है ना, प्रोस्टेट के केसेस होते हैं, उसको भी हम ट्रीटमेंट करते हैं।
ही ऑप्थॅल्मॉलॉजी ओपीडी, इथं रिफ्रॅक्शन वगैरे चेक करून पेशंटला ट्रीटमेंट. सगळ्या गोष्टी याच्यामध्ये. एक्झामिनेशन, कानाचा पडदा फाटलाय पेशंटला, इथं एंडोस्कोपीमध्ये आपण ते सगळं नोट करून रेकॉर्ड करून पेशंटला त्याचं डॉक्युमेंटेशन पण ठेवलं जातं. शालाक्य म्हणजे ऊर्ध्वजत्रुगट, कान, नाक, घसा, डोळे याच्याशी रिलेटेड जे काही पंचकर्म प्रोसिजर केल्या जातात त्या म्हणजे क्रियाकल्प. याच्यामध्ये नेत्रतर्पण, डोळ्याची बस्ती असते, नस्य असतं, डोळ्या नाकामध्ये औषध टाकणं, त्याच्यानंतर कर्णपूरण, कानामध्ये तेल टाकून ट्रीटमेंट करणं, हे सगळ्या पद्धतीचे ट्रीटमेंट इथे होते. धूपन चिकित्सा तिच्या हाय एंड आहे. आपण आयुर्वेद हा मेन टार्गेट आहे आपला, सोबत इंटिग्रेशन ॲलोपॅथीचं आहे. त्याच्यात आपल्या I C you facilities वगैरे आणि ओ टीज अजून फुल फ्लेज चालू नाही झालेल्या, त्याला अजून कमीत कमी सहा महिन्याचा आठ महिन्याचा अवधी लागेल सुरू व्हायला. त्यानंतर बराचसाच वर्कलोड इथे.
समजा एखादा.
काय चिकित्सा, पंचकर्म आणि सर्जिकल ब्रांचेस पाहिलं. हा जो आहे आयुर्वेदामध्ये काश्यप म्हणून एक महर्षी होऊन गेले, ज्यांनी स्त्रीरोग आणि बालरोगावर खूप जास्त काम केलं, त्यांच्या नावाने हा काश्यप ब्लॉक आहे. याच्यामध्ये या साईडच्या ओपीडी ज्या आहेत त्या सगळ्या स्त्रीरोग प्रसूतीतंत्र आणि इकडं सगळं पेडियाट्रिक्स.
तर स्त्रीरोग प्रसूती तंत्रामध्ये आता आपल्याकडे डिलेव्हरी फॅसिलिटी सुद्धा स्टार्ट झालेली आहे. डिलेव्हरी करतो आपण, गर्भसंस्कार. त्याच्यानंतर गायनॅकमध्ये सर्वायकल कॅन्सर हा खूप कॉमन प्रॉब्लेम आहे. तर आपण गोवा गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंटच्या कासारवाडी पी एच सी वगैरे यांच्याशी टायअप करून दर महिन्याला एक कॅम्प घेत असतो. कॉल्पोस्कोपी एक्झामिनेशन आणि पॅप्समिअर एक्झामिनेशन याच्यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट आपण तो कॅम्प ठेवतो दर महिन्याला, की लवकर अर्ली स्टेजमध्ये जर कॅन्सर डिटेक्ट झाला तर क्वालिटी ऑफ लाईफ पेशंटची पुढे चांगली राहील. त्याचा तो एक इनिशिएटिव्ह आपला चालू आहे. पंचकर्म आपलं बालरोगमध्ये आपलं वॅक्सिनेशन युनिट, जो सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रोग्राम आहे इम्युनायझेशन इंद्रधनुष्य प्रोजेक्ट, का कोणताही बच्चू वॅक्सिनेशनमधून सुटायला नको, त्याच्यासाठी आपण स्टेट गव्हर्नमेंटसोबत कोलॅबरेशन करून इथं vaccination storage plus vaccination unit सुरू करून घेतलेलं आहे, का जे इथल्या सराउंडिंगचे बेनिफिशरी आहे त्यांना जवळ ती फॅसिलिटी अवेलेबल होईल. सोबत आयुर्वेदाचं जे सिस्टमसाठी लहान मुलांना पुष्य नक्षत्राच्या मुहूर्तावर सुवर्णप्राशन देत असतो. त्याच्यामध्ये आपल्याकडं फ्री ऑफ कॉस्ट सुवर्णप्राशन दिलं जातं दर महिन्याच्या पुष्य नक्षत्राला. सोबतच आपण काही जवळची स्कूल अडॉप्ट केलेली आहे आणि गावांमध्ये प ग्रामपंचायतमध्ये आपण ते कॅम्प लावतो दर महिन्याला, तिथे आउटरीच ॲक्टिव्हिटीमध्ये तिथे पण फ्री ऑफ कॉस्ट गर्भसंस्कारचे क्लासेस असतात मध्ये. त्यानंतर I P डीचे जे ॲडमिट पेशंट आहे त्यांच्यासाठी पर्सनलाइज योगा, म्हणजे त्यांच्या आजारानुसार फक्त कोणत्या योगा करायचे त्याच्यानुसार पर्सनलाइज गाईड केलं जातं. आणि इव्हिनिंगसाठी आमचे जे स्टुडंट्स आहेत बी एम एसचे त्यांच्या योगाच्या बॅचेस असतात. दिवसभरात सात आठ बॅचेस कंटिन्यू चालू असतात इथे योग. बाहेर ते वेलनेसच्या नावामध्ये मसाज वगैरे सेंटर हे वेगळा प्रकार आहे. जे शास्त्रोक्त पंचकर्म असतं त्याच्यामध्ये आम्ही हे जे पंचकर्म थिएटर आहे मेल फिमेल सेपरेट केलेले, दोघांचं स्ट्रक्चर सेम आहे. पेशंट ज्यावेळेस पहिल्यांदा येतो त्यावेळेस ॲडमिट पेशंट इथे येऊन त्याचे कन्सेंट घेतली जाते, संमतीपत्रक, त्याचा पल्स बीपी चेक करून नंतर प्रोसिजरला मध्ये पाठवलं जातं. दिवसभर जेवढ्या पेशंटच्या अपॉइंटमेंट फिक्स आहे त्यांचे इथे लिस्ट डिस्प्ले केली जाते, का कोणत्या डिपार्टमेंटचा पेशंट आहे, कोण पेशंट आहे, कोणती प्रोसिजर करायची आहे, टाइम स्लॉट दिलेला जातो त्याच्या त्याच्या अपॉइंटमेंटनुसार तिथं रूम अलॉट होतो.
दिवसा किती patient?
Detoxification of body, बॉडीला पुन्हा शुद्ध करण्यासाठी जी प्रोसिजर केली जाते तिला पंचकर्म म्हणतो आपण. आता पाच मुख्य कर्म त्याच्यामध्ये असल्यामुळे त्याला पंचकर्म नाव दिलेलं आहे, पण उपकर्म वगैरे मिळून बरेचसेच कर्म त्याच्यामध्ये ॲड होतात. जनरली आपल्या शरीरामध्ये जे शरीर बनलेलं आहे ते वात पित्त कफ दोषापासून बनलेलं आहे. मग त्याच्यानुसार पंचकर्मामध्ये वातासाठी बस्ती चिकित्सा श्रेष्ठ सांगितली, पित्तासाठी विरेचन आणि कफासाठी वमन. हे झालं हेल्दी माणसासाठी, जो हेल्दी माणूस आहे. प्लस डिसीजेस असतील तुम्हाला, जर काही आजार असेल तर त्या आजारावर स्पेसिफिक असणारं पंचकर्म आपण त्या पेशंटच्या आजारानुसार त्याला सजेस्ट करतो. आपण सॅम्पल कलेक्शन करतो आणि प्रोसेसिंगसाठी इथे येतं. याच्यामध्ये आपल्याकडं pathology, bio chemistry, haematology, serology, microbiology सगळे युनिटमध्ये सगळ्या टेस्ट जवळपास इथेच होतात. त्याचं काही ड्रेसिंग वगैरे करायचं असेल तर तिथंच प्रोसिजरमध्ये पाच सहा वॉर्ड मिळून एक नर्सिंग स्टेशन असतं कॉमन, जिथे डॉक्टर्स आणि पॅरामेडिकल स्टाफ असतात.
वरचा एक मजला आहे, तिथं चार ऑपरेशन थिएटर, एक दहा बेडचा मेडिकल I C U, दहा बेडचा सर्जिकल I C U आणि डिलिव्हरी रूम असं वरच्या फ्लोअरला आहे. त्या सगळ्याचे कामं चालू आहे आता. मे बी पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये ते फंक्शनिंग होऊन जाईल.
से ज़्यादा पेशेंट हमने छः साल में देखे हैं और इतने कम समय में मैंने यहाँ पे देखा कि तीन लाख से ज़्यादा पेशेंट हुए हैं। गोवा की आबादी बहुत कम है, उसके बाद भी तीन लाख पेशेंट होना बहुत बड़ी बात है। सभी अत्याधुनिक सुविधाएं भी यहाँ पे हैं जो बड़े से बड़े हॉस्पिटल्स में नहीं है। तो इसको आम लोगों तक पहुँचाने का दायित्व कहीं ना कहीं पत्रकारों का है और आप पत्रकार काम को बहुत अच्छे से अंजाम दे रहे हैं, तभी आप लोग आज आए भी हैं। मैं अब आपको आप लोग बहुत ज़्यादा समय नहीं लूँगा। हमारे साथ।
संस्थेच्या कार्यामध्ये वाढच होत आहे. इथे सुरुवात ही एक under graduate college, U G college म्हणून झालेली होती, आयुर्वेद कॉलेज म्हणून झालेली होती आणि आयुर्वेद कॉलेजबरोबर हॉस्पिटल आणि हॉस्पिटलमध्ये फॅसिलिटीज हळूहळू वाढत वाढत आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये या फॅसिलिटीज वाढत चाललेल्या आहेत. आता तिसरी बॅच आत्ता आलेली आहे यू जीची आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम पण आपण पाच विषयांमध्ये या वर्षापासून सुरू केलेला आहे. तर एक संस्थेची छोटीशी ओळख म्हणून आपल्याला दाखवायची आहे, तर ती दाखवणार आहे आणि एक मीचं करण्यात आलं होतं. हे दोन्ही यांचा परिचय आहे आणि याचं बेसिक विजन काय आहे तर तिन्ही प्रकारांमध्ये एक हा इनिशियली संस्थेने तयार केलेला आहे आणि तो आयुषच्या माध्यमातून सगळीकडे पसरवण्यात आला, ज्याचे रिसर्च पण पब्लिश झालेला आहे. जसे सगळ्यात जास्त जे आयुष काढा घेत होते त्यांना उपयोग झालेला आहे. म्हणजे दिल्लीमध्ये जे आपलं हॉस्पिटल चालवलं जात होतं त्या हॉस्पिटलमध्ये कोविडच्या काळामध्ये भरती झालेल्या रुग्णांमध्ये एकही रुग्णाचा मृत्यू झाला नाही. याच्यापेक्षा जास्त आपल्या दृष्टीनं चांगली गोष्ट नाही. म्हणजे एवढं चांगलं आयुर्वेदाने केवळ आपण यश देऊ शकतो हे आपण दाखवलेलं आहे. तर त्याचे पी एच I projects जे आहेत त्यानुसार या काढ्याचं किट जे आहे ते आपण आत्तापर्यंत दीड लाख किट अशा स्वरूपाचे, ज्याच्यामध्ये एक आयुष काढा होता, त्याच्यानंतर च्यवनप्राश होता आणि नस्याच्या बॉटल होत्या, एक इम्युनिटी वाढवणाऱ्या टॉनिकची गोळ्या होत्या.
हे जेव्हापासून संस्थांची स्थापना झाली तेव्हापासून आपण आयुर्वेदाच्या प्रसारासाठी मेडिकल कॅम्प म्हणजे मोफत चिकित्सा शिबिराचं आयोजन करत आहोत. सो या मोफत चिकित्सा शिबिराच्या आयोजनाचा उद्देश जो आहे तो आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार. प्रत्येक घराघरामध्ये आयुर्वेद पोहोचला पाहिजे आणि लोकांनी आयुर्वेद चिकित्सा पद्धतीचा स्वीकार केला पाहिजे, या उद्देशाने आपण हे चिकित्सा शिबिर आयोजित करतोय. सो.
हा आमच्याकडे फक्त फर्स्ट इयर आम्ही सुरू केलं होतं, B M S first year, आणि त्यानंतर हळूहळू आम्ही दरवर्षी आता सेकंड इयर, थर्ड इयर.
तो देता एक सकल दे.
तर गोवा युनिव्हर्सिटीशी जे काही आम्हाला कम्युनिकेशन करावं लागतं त्याच्यासाठी अफिलिएशन आणि
त्याचा मोबाईल आहे माझ्या.
कंटिन्युएशनसाठी, एक्सटेन्शन.
जरा पाठी.
साठी सुरू आम्ही करतोय. त्यानंतर आता पी जीसाठी सुद्धा आमचे प्रयत्न चालू आहे. P G P P G already पाच विषयांमध्ये आमच्याकडे सुरू झालेला आहे प्री क्लिनिकल सब्जेक्ट्समध्ये. अजून अजून पॅराक्लिनिकल आणि क्लिनिकल सब्जेक्ट्समध्ये पण पी जी आता यावर्षी आमच्याकडे सुरू होणार आहे. पी एच डीसाठी सुद्धा आमचे प्रयत्न सुरू आहेत. सगळे टीचर्स दिवसेंदिवस आमची टीचर्सची संख्या वाढती आहे आणि ती टीचर्स सगळे डेडिकेटली सगळं आपले हॉस्पिटल प्लस अकॅडमिक काम खूप व्यवस्थितरित्या सगळे पार पाडतात. त्या सगळे करून आम्ही त्यांना चिकित्सा देण्यासाठी प्रयत्नशील.
मॅडम, आपल्याला एक छोटासा प्रश्न विचारायचा.
त्वचेचे रोग, मांसाचे रोग किंवा डायबिटीससुद्धा, मधुमेहसुद्धा असे रोग वाढीस लागतात आणि तसे आहार अजिबातच करू नये याचं खरंच आम्हाला समाजामध्ये अवेअरनेस करणं गरजेचं आहे आणि त्याचा प्रचार करणं गरजेचं आहे. ते आम्ही करतो आहोत.
वर्षांपासून अशा टाईपच्या अ, पंचकर्माचे कॅम्प करत आहोत, ज्याच्यामध्ये अराउंड पन्नास ते शंभर लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे दरवर्षी. एक दुसरा उपक्रम असतो ऋतुशोधनाच्याच अंतर्गत विरेचन कॅम्प, शारदीय विरेचन कॅम्प असं म्हणतात, शरद ऋतूमध्ये करतो आम्ही. त्याच्यामध्ये पित्ताचे जे आजार असतात ते होऊ नये यासाठी आम्ही हे आजार अ, हे ट्रीटमेंट करत असतो.
हमेशा कामना करते हैं कि मैं भी खुश रहूं और दूसरे भी खुश रहें। Organ body donation, organ donation का शुरुआत यहीं से हुआ। सबसे पहले हमारे देश में नाइन्टी फोर ट्वेंटी सेवन।
तर आयुर्वेद आहार म्हणजे काय, तर अशा रेसिपीज, असे आहार घटक किंवा अशा पद्धती की ज्या आयुर्वेदिक पद्धतीने आपण वेगवेगळे आहार उपकल्पना आपण बनवतो आहे. तर यालाच आयुष आहार किंवा आयुर्वेद आहार किंवा पथ्य आहार असंही म्हटलेलं आहे. पथ्य आहार म्हणजे तर.